मला विजयाचा विश्वास आहे. राहुल कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. राहुलनं गेल्या महिन्याभरामध्ये जवळपास संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढलं असं मी म्हटलं तर चुकीचं ठरू नये. बऱ्याचशा मतदारसंघामध्ये राहुल स्वतः फिरून आला. राहुल, हे सगळं फिरल्यानंतर आता जेव्हा तू हे आकडे पाहतोयस त्यावेळेस मला तुझ्यासाठी प्रश्न आहे जो मी सचिन अहिरांनाही विचारला होता, त्यांनी थोडक्यात त्याचं उत्तरही देण्याचा प्रयत्न केला. वेगवेगळ्या विभागांचा जर महाराष्ट्राचा विचार केला तर हे आकडे आणि तुझं आकलन वेगवेगळ्या विभागांनुसार काय सांगतं?
आता या एक्झिट पोलला आपण जर खरं मांडलं तर त्याच्यात दोन तीन गोष्टी मिसिंग आहेत. म्हणजे आता जे देवेंद्र फडणवीस म्हणाले तो भाग फार महत्वाचा आहे. ते काय म्हणाले की वाढलेल्या यस, लोकसभा निवडणुकीनंतर भारतीय जनता पार्टीनं त्यांच्या संदर्भातल्या निकालाचं जे विश्लेषण केलं त्याच्यामध्ये 400 पारचा जो नारा दिला होता त्यातला नारा हा त्यांच्या मानणाऱ्या मतदारांनी इतका सिरियस घेतला की ते मतदानालाच बाहेर पडले नाहीत.
मतदानाची टक्केवारी
आणि मला आठवतं की जेव्हा अमित शहा महाराष्ट्रामध्ये पहिली त्यांची जाहीर कार्यकर्त्यांसाठीची सभा झाली तेव्हा ते असं म्हणाले की ह्या वेळेला तुम्ही काहीही करा, मतदानाचा टक्का वाढवा. तो प्रयत्न भारतीय जनता पार्टीनं शेवटपर्यंत कायम ठेवला आणि त्याचा निश्चितपणे फायदा होईल.
कसोशीनं केला
तो भारतीय जनता पार्टीला होईल का हा वेगळा विश्लेषणाचा भाग आहे. पण आता दोन उदाहरण आपण बघू कविता. कोकणामध्ये दोन जिल्ह्यातली आत्ताची आकडेवारी आपण बघितली, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीची, तर ती दाखवते आहे की जिथे फिअर्स पद्धतीच्या निवडणुका झाल्या, जिथे काट्याची टक्कर होती, तिथे दोन्ही बाजूनं कदाचित हे प्रयत्न केले गेलेले आहेत की अधिकात अधिक प्रमाणात आपल्याला मानणारा जो मतदार आहे तो मतदानाच्या बूथपर्यंत येईल. आणि ते फार क्रुशल आहे, कारण ह्या वेळेला जे आता Exit Poll आलेले आहेत आणि अगदी विभागनिहाय जर तुम्हाला विचारशील तर हे दोन तीन गोष्टी अशा होत्या की वाढलेलं मतदान, जे 80 नवीन चेहरे होते ते, आणि जे मगाशी सचिन आहेर म्हणत होते ते बंडखोर.
हम्म हम्म
पॅराडाईम कुठल्याही बाजूला झुकवण्याची क्षमता ह्या बंडखोरामध्ये आहे. विभागनिहाय महाराष्ट्र हा नेहमीच वेगवेगळ्या पद्धतीने रिॲक्ट होतो.
हम्म हम्म
उत्तर महाराष्ट्रामध्ये एक पीक भारतीय जनता पार्टीनं गाठला होता, तो पीक अजूनही त्यांच्या बाजूनं काही झुकलेला असला तरी त्यांची आकडेवारी निश्चितपणे कमी होणार आहे. लोकसभा निवडणुकीनंतर काँग्रेस पक्षाला विदर्भामध्ये फार चांगला कौल मिळेल असं म्हटलं होतं. माझं स्वतःचं आकलन असं आहे की पूर्व विदर्भामध्ये काँग्रेसला चांगला अजूनही से दिसला मला ग्राउंडवरती, परंतु पश्चिम विदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीनं बऱ्यापैकी प्रयत्न केले. त्यातल्या त्यात तो जो SC प्रवर्गातल्या जात प्रवर्गाच्या आरक्षणासंदर्भातली जी कमिटी आली त्या कमिटीचा आंबेडकराईट वगळता इतर दलित प्रवर्गातल्या जातीचा जो परिणाम आहे तो मला मराठवाडा आणि विदर्भामध्ये फार जाणवला.
हम्म जात फॅक्टर मराठवाडा विदर्भात चालणार.
करेक्ट.
ओके.
आता काय झालं की 100-125 विधानसभा मतदारसंघ असे आहेत की जिथे देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीच्या बद्दल एक नकारात्मक भावना जी लोकसभेला होती तीच विधानसभेला आहे आणि ती जागा साधारणपणे मराठवाड्यातल्या 46 मतदारसंघ, पश्चिम महाराष्ट्रातल्या सोलापूर सारखे 11-12 विधानसभा मतदारसंघ असलेले जिल्हे, नाशिक सारखा जिल्हा, नगर सारखा जिल्हा, या भागामध्ये भारतीय जनता पार्टी म्हणजे
हम्म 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 निकष काय त्याला, म्हणजे शेतकऱ्यांचा भाव होता की जात होता?
त्यातला जात हा फॅक्टर जो आहे तो भारतीय जनता पार्टी आणि त्यातल्या त्या देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे महायुतीतल्या भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये जाताना दिसला.
ओके.
पश्चिम महाराष्ट्रामध्ये शरद पवार यांच्याबद्दलची सहानुभूती होती का? आहे, परंतु तिथे सुद्धा नेक टू नेक फाईट आहे. म्हणजे जे 2019ला शरद पवार यांनी करून दाखवलं, पूर्ण स्वीप होती, तशी दिसली नाही आणि त्याचं कारण अजित पवार आहेत. अजित पवार यांच्याबरोबर गेलेले जे प्रस्थापित असलेले आमदार आहेत, मंत्री आहेत, त्यांचा पराभव घडवून आणणं ही फार अवघड गोष्ट आहे. ती जुनी
आणि एस्पेशली नवे उमेदवार जेव्हा रिंगणामध्ये उतरवतो.
एक्झॅक्टली. तर महाराष्ट्राची जॉग्राफी जर आपण बघितली तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये नेक टू नेक आहे. मराठवाड्यामध्ये महाविकास आघाडीला थोडंसं एज आहे, परंतु तिथे उद्धव ठाकरेंना जेवढं पूर्वी यश मिळायचं तेवढं मिळेल का, तर मला तसं मिळताना दिसत नाही. विदर्भामध्ये काँग्रेस आणि भाजपा ह्या पक्षामध्ये नेक टू नेक फाईट आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीला एज आहे. खरा जो निकाल लागेल, पॅराडाईम जो मेजर शिफ्ट होणार आहे तो MMR रिजनमध्ये आणि कोकणामध्ये काय होतं त्या दृष्टीने.
शिफ्ट होईल.
बाकीच्या ठिकाणी मला वाटतं की फार काटेकी
आणि जागांची संख्या खूप मोठी आहे तिथे, 36 अधिक 18 अधिक
पण माझा करेक्ट, पण तो जो मुद्दा आहे ना की वाढलेल्या मताची टक्केवारी हा फार क्रुशियल फॅक्टर असणार आहे की त्या क्रुशियल फॅक्टर अभिजितला काहीतरी ह्याच बद्दल बोलायचं की ही जी वाढलेल्या मताची टक्केवारी आहे ना, ती जर महायुतीनं स्वतःकडे खेचली असेल तर जे लोकसभेच्या संदर्भामध्ये देवेंद्र फडणवीस यांचं विश्लेषण होतं की महाविकास आघाडी आणि महायुतीतल्या मताचा टक्का फार अंतर नाहीये.
हा हा पालघरच्या 6. हा हा मतांचा टक्का मोठा नाहीये, 2 लाख मतांचा फरक आहे, तर तो फायदा हो.
करेक्ट, तर ते या ठिकाणी फार क्रुशियल असणार आहे.